आजकाल देशभरात बलात्काराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. कारण अगदी काही दिवसांपूर्वीच पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील एका बसमध्ये एका तरुणीवर अत्याचाराची घटना घडली आहे. हे प्रकरण ताजं असतानाच अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कठोर शिक्षा आवश्यक आहे, असे मत राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केले आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायनीतीचा दाखला देत बलात्कार करणाऱ्यांना नपुंसक करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या विधानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कारण महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कायद्याच्या कडक अंमलबजावणीची गरज आहे, असे सांगत राज्यपाल बागडे म्हणाले, महिलांची छेड काढणाऱ्यांना चोप द्यावा आणि बलात्कार करणाऱ्या नराधमांना नपुंसक करावे. त्यानंतरच अशा गुन्ह्यांचे प्रमाण कमी होईल. भरतपूर जिल्हा बार असोसिएशनच्या शपथविधी समारंभात ते बोलत होते. राज्यपाल बागडे यांनी शिवाजी महाराजांच्या काळातील एका घटनेचा उल्लेख केला. त्यांनी सांगितले की शिवरायांच्या राज्यात एका गावातील पाटलाने बलात्कार केला होता. त्यानंतर महाराजांनी त्या गुन्हेगाराला ठार मारण्याऐवजी त्याचे हातपाय तोडण्याचा आदेश दिला. तो शेवटपर्यंत तशाच अवस्थेत राहिला. त्यामुळे अशा गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा दिल्यासच गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण होईल. तसेच राज्यपाल बागडे यांनी समाजातील वाढत्या असंवेदनशीलतेवरही टीका केली. आज महिलांवर अत्याचार होतात, पण लोक फक्त बघ्याची भूमिका घेतात किंवा व्हिडिओ बनवतात, हे चुकीचे आहे. अशा वेळी लोकांनी एकत्र येऊन गुन्हेगाराला रोखले पाहिजे आणि त्याला धडा शिकवला पाहिजे, असे ते म्हणाले. याशिवाय बालकांवरील लैंगिक गुन्ह्यांसाठी फाशीची शिक्षा असतानाही गुन्हे थांबत नाहीत, असे नमूद करत बागडे म्हणाले, गुन्हेगारांना कायद्याची भीती वाटत नाही, ही गंभीर बाब आहे. कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. यानंतर राज्यपालांनी उपस्थितांना विचारले की कायदा असतानाही असे गुन्हे का घडतात? समाजाने आणि प्रशासनाने या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करायला हवा. महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी कठोर शिक्षा आणि समाजाच्या सक्रिय सहभागाची गरज असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं? राज्यपाल बागडे यांनी केलेलं वक्तव्य बरोबर आहे का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.